या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर यांचं गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल आमच्या अध्यक्ष संतोष भाऊ पवार आणि मायकड अचानक आले आणि मी आम्ही चर्चाच करत होतो की महापालिकेची धारणा का काय असेल काय का का करायचं वगैरे तर त्यांनी मला एक हे दाखवलं की असं असं तुमची एक ऑर्डर निघाली प्रवेश करून आणि माननीय अजितदादा पवारसाहेबांनी आणि तटकर साहेबांनी अशी ऑर्डर काढली की उद्या होणाऱ्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या माझ्या नेतृत्वानी व्हाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे लिहिलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा असं आहे की मी अनेक वर्ष जरी पक्षाचं काम करत असलो तरी छोटे मोठे कायकर्ते काम केलं पाहिजे मी या पक्षाचा फार आभारी आहे दादा की दादांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला बोललो त्या दिवशी त्यांनी मला एकच सांगितलं की सुधीरजी तुमच्या अनुभवाचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा आता मी ह्या पक्षात जेव्हा मला फार काही वेळ झाला नाही तर एवढं मला त्यांनी प्रेम दिला सगळ्या लोकांनी मग तटकरे साहेब असतील किंवा मामा बळणे असतील किंवा कि मनसोरी साहेब असतील आणि मला आता एवढे कार्यक्रम त्यांनी घेतले ह्या अलीकडच्या काळामध्ये की मला असं वाटतं की मी गेली चार वर्षात काम करतो का असा मला एक अनुभव आला आणि पक्ष संघटनेची जबाबदारी दिल्यानंतर आम्ही नेहमी प्रयत्न केला की ज्या पक्षात राहू तिथं आम्ही इमाने द्वारे काम करू आता दादानी ज्या मला एवढा मोठा विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे किंवा माझ्या माझ्या साईडला जुबेर भाई डाव्या संतोष संतोषजी आहेत पाठीमाचा आमचा जनरल सेक्रेटरी प्रमोद आहे आमचे चंद्रकांत दायमाजी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आपला वैभव ही सगळी कंपनी माझ्याबरोबर राहणार रह, आहे ही टीम असणार आहे यांच गाईडलाईन यांचे मदत घेऊन मी काम करणार आहे मात्र येणारी महापालिका मी मला अगदी मी माझी कॉलर ट्रेट करून सांगेन की आमच्याकडे ह्या वेळेला जेव्हा आम्ही आमच्या अध्यक्षांनी जेव्हा अनाउन्समेंट केली होती की अर्ज घेऊन जा अर्ज घ्यायला गर्दी तर होतीच होती मात्र अर्थात द्यायला जेव्हा हे लोक आले तर ती जी गर्दी आणि त्यातला उत्साह पाहिल्यानंतर आमचा उत्साह डबल झाला कारण तिथे मी पाहिलं की एम बी ए केलेले स्टुडंट्स आले त्याच्यामध्ये बीटेक केलेले विद्यार्थी होते पी एच डी केलेले विद्यार्थी नव्हत्या जे आता जॉब करतात आणि दे वॉन्टेड टू बिकम अ कॉर्पोरेट ऑफ सिटी म्हणजे हे एक फार मोठी चळवळ आहे फार मोठा आशावाद आहे आणि माझा एक गोष्टीला मात्र मला धन्यवाद द्यावे लागतील माननीय दादांच्यावर जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो होतो त्यातलं माझं सुहास कदम आणि आमचे उमेश पाटील साहेब होते त्या दोघांनी मला हात दहा धरून घेऊन गेले तर तिथं दादानी आम्हाला मला एक गोष्ट विचारली की सुधीरजी म्हणजे सोलापूर शहरामध्ये तुम्ही पाच दिवसाला पाणी देता हे पाप करत नाही का म्हणजे बरोबर आहे तुमचं म्हणणं पाण्याची फक्त व्यवस्था नाही त्यामुळे दादा झालेला दा आहे म्हणजे तुम्ही सगळं काम करा महापालिका झाल्याबरोबर पाच दिवसाच्या ऐवजी दिवसाड कसं पाहिजे त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे दुसरं असं आहे की तुम्ही आय टी पार्क सांगता आम्ही आय टी पार्कला तुम्हाला कधी पण हा म्हणून काय अडचण येणार नाही ही जी आत्मीयता त्यांची आहे हे आपण विचार करतो ते बारामतीचे आहेत का पुण्याच्या आहेत पण त्यांची सोलापूरबद्दल जी आत्मीयता जी होती ती बघून मी पण त्यांच्यावर फार भारवून केलं आणि त्यांच्याबद्दल माझ्यामध्ये एक वेगळी एक धारणा तयार झाली की मी गेली अनेक वर्ष काँग्रेसचं काम करत असताना मला एवढी इज्जत एवढी ताकद मला ह्या टीमने दिली असं मला वाटतंय मला तपके साहेबांचा धन्यवाद द्यावे लागतील गरजेस आहेत तिथं मला त्यांनी ते काही त्यांनी ते पत्र दिलं पाठवून सांगितलं मला आणि ह्या सगळ्या प्रदेशचे जेवढे पण अधिकारी त्यांना सगळा धन्यवाद देतो आणि संतोष भाऊ एक संयमी शांत संयमी माणूस आहे आणि ते जास्त बोलत नाहीत मला संतोष भाऊ एवढं ते शांतही असले तरी काम त्याचं फार खालच्या ह्याच्यातून चालू असतं मी जेव्हा जेव्हा त्यांना फोन करतो ते इथे मीटिंगमध्ये असतात वगैरे तर हे स्टाईल एक काम करायची आणि त्याच्या त्याच्या त्या गोष्टीचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही मी स्वतः ही जी मागची ती माझी उभी आहे आमचा श्वास असेल किंवा अजून कुणी पाठिंबा दागा द्यावा आम्ही सगळं तुम्हाला प्रॉमिस करतो की ह्या वेळेला आमच्या अण्णाभाऊ बनसोटी सांगितले की पंच्याहत्तर ठीक आहे पंच्याहत्तर हा नारा त्यांनी दिला तरी पण आम्ही पंचावन्न ते साठच्या वर निश्चित अशी माझी धारणा आहे आणि मला ज्यांनी शुभेच्छा दिल्या सगळ्यांचा धन्यवाद आमच्या प्रदेशला पण धन्यवाद देतो आणि आपल्या पत्रकाला धन्यवाद देतो काँग्रेस पार्टी सोलापूर शहर शहराच्या सोला महापालिका निवडणुकीच्या संदर्भात आज आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलोर साहेब यांच्या आदेशानुसार सोलापूर शहराच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता त्या सोलापूर शहराच्या सार्वत्रिक निवडणुकी संदर्भात प्रचार या करण्याकरता त्यांची महाराष्ट्र शिवरीच्या सरमासाहेबांची निवड झालेली आहे त्या निवडीचं मी जिल्हाध्यक्ष म्हणून आणि कार्याध्यक्ष म्हणून जोर आणि दोघ देखील स्वागत करतो आमचे ज्येष्ठ नेते खडमसाहेब यांचा अनेक वर्षाचा कामाचा त्यांचा अनुभव आणि त्यांच्या कामाचा का। या सर्व गोष्टीचा निश्चितच राष्ट्रीय काँग्रेस पार्टी सोलापूर शहराला फायदा होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही एक चांगलं उज्ज्वल यश आदरणीय आमचे राष्ट्रीय आदित्य पवार साहेब त्याचबरोबर तडकरे साहेब आमचे संपर्क मंत्री दत्तारा भरणे साहेब त्याचबरोबर सहसंपर्क मंत्री आमच्या अण्णासाहेब बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास आम्ही सर्वजण एकत्र काम करून एक चांगला उज्ज्वल असं यश राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला प्राप्त करतो आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय खडबोळ साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांची महानगरपालिकेच्या नियोजन व प्रचार प्रमुखपदी पक्षाने त्या ठिकाणी त्यांची निवड नियुक्ती केलेली आहे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार असतील कार अध्यक्ष म्हणून मी असेल पक्षाचे सर्व सेल अध्यक्ष कार्याध्यक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने मी सुधीरजी खडवा साहेब यांचा या ठिकाणी यांना मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो चाळीस वर्षाचा दीर्घ अनुभव महानगरपालिकेच्या निवडणूक असेल विधानसभा असेल लोकसभा असेल या अनुभवाचा नक्कीच फायदा त्या ठिकाणी सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होणार आहे आणि खडबसाहेबांचं सा मार्गदर्शक मार्गदर्शन मला असेल आणि पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोष पवार असतील यांना असेल यांचा अनुभवाचा नक्कीच फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल आणि आगामी महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस करतो वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिक आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट वांग मस्क व चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीन उपचार केले जातील व मांडीवरील चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शन साठी सेव्हन डी हाय फूड लेझर मशीन हेअर रिग्रोथ साठी पीआरपी ट्रीटमेंट केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन यू मशीन चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा तसेच चे, त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे केसांमध्ये कोंडा होणे सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या प्रोपरायटर डॉक्टर श्वेता होले पाटील जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस न्यू पाचशापेठ वालचंद कॉलेज बॉईस हॉस्टेल समोर सोलापूर क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव